वाशिम विधानसभा मतदारसंघाचा मतदारांचा कौल जाणून घेतल्यानंतर वाशिम जिल्ह्यातीलच अति महत्वाच्या, अति सेन्सिटिव्ह असणाऱ्या एका मतदारसंघात आम्ही पोहोचलोय. रिसोड मालेगाव तेहतीस विधानसभा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये एकूण तेरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. तेरा उमेदवारापैकी प्रत्यक्ष चार उमेदवारामध्ये सध्या ही लढत पाहायला मिळते. मात्र इथे सध्या महायुतीमध्ये झालेली बंडखोरी, अर्थात भाजपा नेते अनंतराव देशमुख माजी खासदार यांनी अपक्ष अर्ज भरल्यामुळे महायुतीत बंडखोरी झाल्याचं इथे निष्पन्न आहे आणि या बंडखोरीवर देशमुखांच्या शिवसेनेने नाराजी व्यक्त केली होती. तर एकूण रिसोड मालेगावमध्ये तेरा उमेदवार निवडणूक रिंगणात उभे आहेत. लढत प्रत्यक्ष कोणामध्ये आहे ते आपण स्थानिक लोकांना जाणून घेणार आहोत. कुठले आपण इथले स्थानिकच का?
हिंगोली.
हिंगोली जिल्हा. आपण कुठले प्रॉपर? मालेगाव शहरातले. राजकीय वातावरण तापलं आहे आपल्याकडे. काय कोण कोणाचं पारडं जड आहे?
कुछ नहीं बोल सकते, क्योंकि सबसे पहली बात पेट के हाथ देखना पड़ती है, राजनेता को नहीं देखना पड़ता.
बरोबर, पोटाचा प्रश्न महत्वाचा आहे. हा, तुम्ही दादा रिक्षा बंद आहे आपला आज?
पब्लिक है पण धंदे नहीं.
धंदा नाहीये. काय राजकीय वातावरण कसं काय?
कुकर जीतता.
हा, कुकर में कौन है?
कुकर. अनंतराव.
अच्छा, अपक्ष निकलता क्या?
हाँ, लग रहा है सर.
लग रहा है, ठीक है. बघूया अजून काही स्थानिक लोकांना प्रश्न. तर चाचा, कहाँ गए आप?
मालेगाव.
मालेगांव में क्या हवा है इलेक्शन की?
ये क्या है, गाड़ियाँ भरना चालू हमारे.
गाड़ी भरना शुरू है, लेकिन फिर भी
इलेक्शन की सबकी हवा रही थी.
हाँ, किसकी है? सब में किसकी है?
हम्म?
सब में हवा किसकी है?
अभी तो सबकी हवा बोलना पड़ेगी ना साहब.
हा, तरी पण काका तुम्ही इथलेच का प्रॉपर?
हो.
काय राजकीय वातावरण काय म्हणते आपल्या इथे?
राजकीय वातावरण काय आहे? राजकीय वातावरण आता तिन्ही याच्यामधलेच आहेत ते राजकारणामधले पार्टी, त्याच्यामध्ये काय सांगता येत नाही का.
तीन उमेदवार सध्या मातापर दिसून येत आहेत इथे.
हो,
अमित सोनार, भावना गवळी,
हो, तिन्ही राजकारणी आहेत,
अनंतराव देशमुख.
तीनपैकी कोण आहे?
त्याच्यात काही सांगता येत नाही आता, कारण त्याच्यात मध्येच फाईट होते.
जनता येत नाही सध्या.
टफ होईल फाईट. तिकडे काही आहेत, या.
काय म्हणते रा- मालेगावचं राज राजकारण?
मालेगाव जनक साहेब आणि अनंतराव.
भावना गवळी
एवढं नाही, हे दोघं जरा बरे.
कोण निघेल यापैकी?
आमचा तर विश्वास आहे की अनंतराव भाऊ निघा पाहिजे.
तुम- तुमचं काय मत आहे?
आपल्याला इंटरेस्ट
इंटरेस्ट नाही का? अ, नमस्कार, थोडं डिस्टर्ब करतोय तुमच्या गप्पांना मी. काकाजी नमस्कार. अ, काय म्हणतोय मालेगावचं राजकीय वातावरण?
इलेक्शन के बारे में पूछ रहे हैं वो.
हा
इलेक्शन तो हम तो अभी आए हैं।
हा, तुम्ही इथलेच का? बरोबर इथलेच का? काय कुणाची कुणाची हवा आहे इथे, कुणाचा जोर आहे?
अभी मैं गांव से भी कल आया, शाम को ही आया, अभी इतना कुछ नहीं मालूम हमें.
आपकी आपको कोई जानकारी नाही. तुम्ही तुम्ही काका काय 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 म्हणतो पलीकडचा?
पोझिशन तर सर ठीक वाटायला लागली काँग्रेसची पण.
अमित भाऊ.
अमित भाऊ.
ठीक आहे, प्रतिक्रिया घेतली ना मी. तुम्ही हिंगोलीचे. हम्म. तर पुन्हा एकदा सांगतो, एकूण तेरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. त्यामध्ये अ, महायुतीकडून अ, माजी खासदार आणि सध्याच्या विद्यमान अ, विधान परिषद आमदार भावना गवळी रिंगणात आहेत. त्यानंतर अ, महाविकास आघाडीकडून अ, अमित जनक, जे अनेक वर्ष या मतदारसंघात त्यांनी नेतृत्व केलेलं आहे, त्यांनी सोबतच त्यांच्या वडिलांनी. नंतर अ, माजी मंत्री माजी खासदार अनंतराव देशमुख हे देखील अ, अपक्ष अर्ज यांनी देखील दाखल केलेला आहे. त्यामुळे महायुतीमध्ये इथे संघर्ष आहे. आणि अ, सोबतीला चौथा उमेदवार जो आहे अ, वंचित बहुजन आघाडीकडनं प्रशांत गोळे. हे चार उमेदवार सध्या राजकीय पक्षाकडून, बाकीचे पण आहेत. एकूण तेरा उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. तेरापैकी कोणाची हवा आहे, कोणाचं पारडं जड आहे आणि कोणाची आघाडी अ, सध्या सुरू आहे ते आपण मालेगाव येथील स्थानिकांना विचारतोय. सोबतच मालेगाव नंतर अ, शिरपूर जैन आणि नंतर आपण रिसोड अ, शहरात जाणार आहोत. अ, कोण्या गावचे दादा तुम्ही? मालेगाव तालुक्यातले का? मतदान आहे वीस तारखेला, माहिती आहे?
हा, माहिती.
काय हवा आहे तुमच्याकडे?
माझं हे मतदान यादीत नाव नाही.
त्याच्यात नाव नाही. किती वर्ष झाले तुला?
एकोणीस वर्ष.
मग आता मतदान जनजागृती सुरू आहे, नोंदणी होती, तुम्ही काही नाव नोंदणी केली नाही का मग?
नाही, मी शिक्षणासाठी बाहेर राहतो.
चालू कर. काय सांगाल आपल्या मालेगावमध्ये कोणाची हवा आहे?
नाही नाही बीजेपी पक्षाचं काय आहे की शेतकऱ्यासाठी म्हणजे काहीच नाही. आपल्या सोयाबीनले भाव नाही. याच्या फक्त त्या त्याचं एकच चाललं की बीजेपीत म्हणजे सेनेवाला किंवा राष्ट्रवादीवाला का गेला, त्याच्या मागची ईडी तुटली.
हम्म. ते शेंगदाणे, फुटाणे, अजून संत्रा गोळ्या. काय राजकीय वातावरण काय म्हणते इथलं?
काय काय
राज राजकारण किसका मतलब कोण आ सकता है यहाँ पे?
अच्छा है. अपन क्या बता सकते हैं कौन आता.
तुझं मतदान आहे का रे?
नाही.
काय कोण्या गावचे काका? थैली घेऊन कुठे चालले?
काय महागाई वाढत चालली साहेब, महागाई पूर्ण वाढत चालली म्हटलं.
हा, महागाई वाढत चालली का?
हा
तुम्ही मालेगावचेच का?
हा,
कुणाचं आहे इथे हवामान?
सांगता येत नाही साहेब तसं, नाही सांगता येत.
नाही सांगताय. दुसरे काही स्थानिक माझ्यासोबत आहेत.
नमस्कार सर. तेरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत, त्यामध्ये मातब्बर आहेत, अनंतराव आहेत, अमित झनक आहेत, इव्हन माजी खासदार भावना गवळी देखील आता निवडणुकीच्या रिंगणात उभर उभे आहेत. वंचित बहुजन आघाडीचे प्राध्यापक गोळे हे देखील आहेत. या चौघापैकी किंबहुना या तेरापैकी कुणाची हवा आहे, कोण यायला पाहिजे, कोण येऊ शकेल?
सगळ्यात पहिले सर तर मी अकोला जिल्ह्याचा रहिवासी आहे, बाळापूर मतदारसंघ. इकडचं तर तेवढं काही माहिती नाही आहे, पण आमच्या इकडचं थोडंफार माहिती आहे. इकडचं तर आता आम्ही गावाकडे जायचं आहे आम्हाला, त्याच्यामुळे इथं थांबलेलो. आम्ही इकडचं तर थोडं असं काही माहिती नाही.
ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं इकडचं?
अमित दादा.
अमित झनक कशामुळं?
ते गरिबांसाठी लय लक्ष ठेवतात, ते सहकार्य करतात ते.
काही आहे का अमित झनक निघतील का सहज, का संघर्ष आहे?
संघर्ष.
संघर्ष आहे. या समोर या.
हा ना, पुढे या ना, पुढे बोला ना.
निघते निघते. कसं काय म्हणजे गेल्या वर्षी अनंतराव होते, दोन ते अडीच हजाराचा काहीतरी फरक होता.
त्याचा स्वभाव चांगला आहे, स्वभाव पण चांगला आहे, लहान आहे म्हणजे त्यानं ते.
दिलीपराव होता ना पहिले. प्राध्यापक गोळे हे देखील उभे आहेत इकडे.
बरोबर आहे.
या समोर अहो बोला बोला. ठीक आहे.
या शर्माजी बोला ना, शर्माजी बोला ना काय.
माले मालेगावचा हा चौक आहे महत्वाचा, पोलीस स्टेशन समोरील जुनं बस स्टँड नाही, जुन जुनं बस स्टँड. आणि इथे तालुक्यातील सर्व लोक येतात, बाजार असेल किंवा मग अकोल्याला जायचं असेल. पुढच्या एका चौकात आपण एकंदरीत मतदार मतदारांना विचारूयात काय त्यांचा कल आहे. अजून तुला बोलायचंय? ठीक आहे. काय म्हणतो राजकीय माहोल आपल्या शहराचा?
सर मैं हिंदी बोलूं?
हा चालते चालते.
राजकीय माहौल सर एकदम बढ़िया है और गा रहे हैं हमारे मतदार संघ के लोग एक ही गीत के आएंगे चुन के अमित. कांग्रेस की हवा एकदम अच्छी है और सबसे अच्छे नेता है हमारे. उन्होंने बहुत सारा विकास किया है, बहुत सारे काम किए हैं और उसी बेस पे अमित जी चुन के आएंगे.
त्यांचा विजय सोपा आहे का काही संघर्ष करावा लागेल?
नहीं, एकदम सर पानी की तरह साफ है, हंड्रेड परसेंट उनका विजय है.
कारण मागच्या दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना अडीच ते दोन हजाराचा काहीतरी फरक होता देशमुख आणि झनक यांच्यामध्ये.
हाँ, वो साल दूसरा था सर, ये साल दूसरा है.
काही काही फरक पडत नाही अमित भाऊ झनकसाठी, काही फरक पडत नाही, काही फरक पडत नाही साहेबासाठी.
काही कामं सांगू शकाल त्यांनी केलेली?
सर्वच कामं त्यांनीच केलेले आहेत. पहिल्यापासून सगळ्याचे देव आहेत, देव मानतो आम्ही सर्व लोक त्यांना, देव मानतो आम्ही
बिलकुल शंभर टक्के.
जसे बळीराजा
त्यांना. बळीराजा अमित भाऊ
बळीराजा एक नंबर माणूस.
और हमको उनको लाल दिए में देखना है बस,
बस
बस लाल देव
मंत्री
मंत्री देखना है हमारे
मंत्री देखना, मंत्री मंत्री देखना साहेब, कुछ भी नहीं.
मंत्री में देखना बस, बाकी दूसरा कुछ है ही नहीं.
हमारा हर समाज हिंदू
मंत्री मंत्री पाहायचं म्हटल्यावर सरकारी याला हवं ना महाविकास आघाडी.
आता मोदीच्या मोदी मोदी साहेबाच्या हवेमध्ये, मोदी साहेबाच्या हवे लॉटमध्ये निघले पाचव्या टर्म मध्ये.
हो हो, ही गोष्ट बरोबर आहे.
आता काही जरी आले ताईचा काही फरक पडत नाही साहेबाला, काही फरक पडत नाही ताईला.
भावना गवळी बी आल्यात ना इकडे आता,
कारण ताई आता आल्या, ताई पाच काही पाच वर्ष होत्या खासदार.
सरकार आता सत्तर वर्ष सत्ता आपल्या हातात होती. हा, सत्तर वर्ष सत्ता आता असताना काय नाही केलं, आता काय करणार?
म्हणजे काँग्रेसची कमी.
अपक्षाला द्या एकदा बा एक बार.
अपक्षाला द्या ना, चालते ना अपक्ष. हा, तो तरी काय करू शकेल ना.
अमित भाऊ शिवाय दादा इकडे अमित भाऊ शिवाय विषयच नाही कोणा.
ठीक आहे. तुम्ही काय म्हणता काका?
इतक्या दिवस काय केलं या आमच्या गावात? काही विकास नाही केला, काहीच नाही.
तुमचं कोणतं गाव?
कळमगाव.
कळम कळमगाव. इकडं मेकर रोडवरती रस्ते वगैरे आहेत?
रस्तेच नाही गावात.
दादा सर्व रस्ते सर्व आहे, सर्व रस्ते सर्व आहेत. काही तुम्हाला नाही तर चार टर्म आलीच ना तुम्हाला.
बरं, मला सांगा जाऊ द्यात, फाईट कोणाकोणामध्ये आहे?
आ-
अनंतराव भाऊ.
अनंतराव अमित जनक.
अमित जनक, बस दोनच फाईट होणार, दोघांच फाईट होणार आणि साहेबच येणार.
ठीक आहे, ठीक आहे. चला तर पुढच्या एका गावामध्ये आपण जाऊयात, तेथील मतदारांचा कल जाणून घेऊयात.
एकच राजा बळीराजा.
मालेगाव जहागीर येथील मतदारांना काय वाटतं हे तुम्ही पाहिलं असेल, अनुभवलं असेल. शिरपूर जैन जे जैनांची काशी म्हणून प्रख्यात आहे, त्या गावात जाऊन तेथील मतदारांचा कल जाणून घेऊया आणि नंतर ऋषिवट नगरी रिसोडमध्ये आपण तेथील मतदारांना विचारणार आहोत त्यांच्या मनातील उमेदवार कोण. पाहत रहा Vatsgulma Live. Washim जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ अर्थात ग्रामपंचायत शिरपूर जैन इथे मी आहे. जैनांची काशी म्हणून हे गाव प्रख्यात आहे आणि येथील जनतेशी आपण वार्तालाप करणार आहोत. मुख्य मार्केटमध्ये मी आज आहे, तर पाहूयात वोटिंग. या इकडे, काय नाव तुमचं?
माझं नाव स्वप्नील.
काय नाव इकडचं स्वप्नील?
आमच्याकडे आम्ही जनक.
कशामुळं
कसं काय म्हणजे एकदम माणूस हा मनातला आहे आणि कोणालाही शिल्लक बोलत नाही, कुठेही गुंडेगिरी नाही. आमदाराची असल्यानंतर गुंडेगिरी असते, पण या माणसाची कुठेही गुंडेगिरी नाही.
त्यांना फाईट आता अपक्ष देशमुखांची आहे, भावना गवळी देखील रिंगणामध्ये आहेत.
पण आम्ही जनक येईल.
निघतात का?
हा.
ठीक आहे. तर दुसरे काही अजून काही स्थानिक माझ्यासोबत आहेत. तेरा उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत, कोण बाजी मारेल?
आम्ही तर विकासाच्या दिशेने आहो. बऱ्याच लोकांना बऱ्याच दिवसापासून संधी मिळत आहे. यावेळेस आमचा विचार अपक्ष उमेदवार अनंतराव देशमुख यांना मतदान देण्याचा आहे,
का बरं?
कारण त्यांचं ऍडमिनिस्ट्रेशन मागील पंचवीस वर्षापूर्वी इथलच्या लोकांनी बघितलेलं आहे आणि त्यांच्यामध्ये चांगली विकास कामे करण्याची धमक असल्याने यावेळेस निश्चित त्यांना संधी द्यायचा विचार आहे.
तरुण वर्ग, तुम्हाला काय वाटते?
आतापर्यंत त्यांनी विकास काही केलेला नाही, त्याच्यामुळं अमितदादा झनक यांनी, त्याच्यामुळे आम्ही भाऊंना वोटिंग करणार आहे.
कोणी केला नाही विकास? भावनाताई सोबत
नाही, अं, आनंदराव भाऊंना.
ठीक आहे. अजून काही स्थानिक ऑटो मामा माझ्यासोबत आहेत. इथलेच काय प्रॉपर?
हो हो.
काय सांगतो कल शिरपूरचा?
शिरपूरचा कल साठ टक्के अमित जनक हे चालतील शिरपूरमध्ये,
चाळीस टक्के बाकी
बाकीचे चाळीस टक्के चालतील. कारण लाडकी बहीण योजना आणली,
चाळीस टक्के कोण चालेल नेमकं?
हे जे बाकीचे पक्ष आहेत ना हे चालतील.
म्हणजे सगळे मिळून?
हा, सगळे मिळून इथे साठ टक्के चालेल अमित भाऊ.
नमस्कार, काय प्रश्न आहे शिरपूरचे?
बरोबर आहे, साठ टक्के चालणार आहे.
साठ टक्के पंजा.
या तुम्ही समोर या. प्रॉपर शिरपूरचेच का? काय कुणीकडे झुकतोय कल?
पंजा.
पंजाच का बरं हो?
चांगला ना माणूस.
म्हणून चांगलं आहे. काय खातो मित्रा? शेंगदाणे खातो. काय म्हणतो कल, काय म्हणतो इकडचा शिरपूरचा?
शिरपूरचा कल का अमित भाऊ झनक.
अमित भाऊ का बरं?
नाही, दरवर्षी फिक्स आमदार.
फिक्स आमदार. जय हो बळीराजा.
जय हो बरोबर.
जय हो बळीराजा का काही परिवर्तन हवं यावेळेस?
नाही, जे शिरपूरमध्ये जी प्रगती झालेली, विकासाचे कामं झालेले, ते स्वर्गीय सुभाषराव झनक यांच्यापासून झालेले आहे. त्या बस स्टँडवर, स्थानिक बस स्टँडवर पहिले उभे राहतात नव्हतं. मंत्री झाले सुभाष झनक त्यावेळेस स्वर्गीय, त्यावेळेस त्या बस स्टँडवर काम झालेलं आहे. त्यानंतर अमितदादांनी सुद्धा भरपूर कामं केलेले आहे शिरपूरमध्ये आणि एकच वादा अमितदादा.
ठीक आहे. इथे देखील काही मंडळी आहेत. काय नमस्कार सर, काय म्हणतोय आपल्या गावचा कल?
सर्वांची हवा आहे.
सर्वांची जवळ आहे समान.
समान.
तुम्ही काय सांगाल दादा?
सगळ्यांची
समसमान. तरी पण काही खालीवरी असेल ना?
नाही, खाली वरी पंजा आहे जरा वरी, बाकी दुसरे खाली.
पंजावरी आहे.
हो.
ओके, तर एकंदरीत दादा या ना समोर. आपण कुठले प्रॉपर?
शिरपूरचाच.
काय आहे आपले प्रश्न युवकांचे?
इथं तर काय ट्रॅफिक, मेन रोड, नेहमीच रस्ता, हेच प्रश्न आहेत, बाकी तर काही नाही.
हम्म कोण मारेल बाजी आता?
बीजेपी,
म्हणजे महायुती, भावनाताई.
महायुती, हो तेच,
पण त्यांच्या विरोधात तर बंडखोरी झाली ना पक्ष, काही फरक नाही पडणार.
काही हरकत नाही. मुख्यमंत्री आमचाच.
अच्छा अच्छा, मुख्यमंत्री तुमचाच होणार, विश्वास आहे त्यांना. तर शिरपूर वासियांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या, त्यांचा कल आपण किंबहुना जाणून घेतला. रिसोड मालेगाव या मतदारसंघातील काही ग्रामीण भागाचा कल देखील आपण जाणून घेणार आहोत. सूर्यास्त होत आहे, मात्र सूर्यास्ताच्या पूर्वी ज्या गावापर्यंत आपण पोहोचणार आहोत त्या गाव ग्रामवासियांना नेमकं काय वाटतं, त्यांचा कल कुठे झुकतोय ते देखील आपण जाणून घेऊया. पाहत रहा Vatsgulma Live. Malegaon, Risod Malegaon या विधानसभा क्षेत्रातील मसला पेन अर्थात केशवनगर कारखाना या गावात मी आहे. महत्वाचं हे गाव आहे आणि येथील काही लोकांना आपण विचारूयात. ओ काका थांबा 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 थांबा, कोणा गावचे? इथलेच का प्रॉपर?
हो
इलेक्शन आहे वीस तारखेला, काय मुद्दे आहेत, कोणाचा जोर चालू आहे इथे
सर, आता काही म्हणता येत नाही एवढ्यात.
काही सांगता येत नाही ना?
हा, काय सांगता येत नाही. चौरंगी प्रोग्राम आहे.
चौरंगी कोण कोण? एक नंबरला दोन नंबरला कोण आहे?
नाही माहित मला, मग आहेत चौरंगी, पंजा आहे, अपक्ष आहे, भाजप बी आहे, आपलं काय म्हणतात शिवसेना आहे, आणि वंचित बहुजन बी आहे.
त्यांचे बहुजन
हो.
या ना दोन नंबर.
ये समोर ये. तुम्ही तुम्ही कोणा गावचे?
येवता येता
येवते म्हणजे रिसोड मध्ये येते का? रिसोड मध्येच का? काय राजकीय वातावरण? हा, कोणाचं माहोल आहे?
आपल्याला काय माहित नाही
पंजा काय कुकर? हा, तुम्ही काय सांगता? थांबा थांबा थांबा, गाडीवर थांबा.
चला आम्हाला जरा
हो जा तुम्ही. मला सांगा, रिसोड मालेगाव मध्ये कुणाचा पारडं जड आहे? कुणाचं पारडं जड आहे?
अनंतराव भाऊचं.
भाऊचं का बरं? पण भाऊच्या पक्षातीलच म्हणजे महायुतीतीलच भावनाताई देखील रिंगणात आहेत ना?
हो ना, तर तरी हा हो फरक पडणार असेल काही ना काहीतरी, वादच नाही.
काही त्याचा फरक पडेल का? काही काही खरं फरक पडेल? तुम्ही दादा या ना, या ना, बाहेरचे का? या इकडे. कुठे चालले काका?
कुठे गावाकडे?
गाव गाव कोणतं?
दापोरी.
दापोरी का? बरं, काय इलेक्शनची हवा आहे?
काय आता पगाराचं काय मग काय
कुणाचं का?
हा
कुणाचं पारडं जड आहे?
ते काय सांगावं आता, पुढे पुढे समजेल आता, ते काय सांगावं.
हम्म?
संजय गांधी पगार नाही वाढली, काहीच नाही.
मग
आता वाढणार आहे काय, वाढव का?
बर बर ठीक आहे. तर येथील ग्रामीण भागातील जनतेला आपण विचारूयात. निवांत बसले तुम्ही मस्त. काय म्हणतो राजकीय कल आपल्या इकडचा?
आमच्या इकडं काय आहे सध्या आता काही सांगता येत नाही, तिरट चालू आहे चांगली.
तिरट कोण कोण आहे? एक दोन तीन वर?
एक वर भाऊ आहेत अनंतराव भाऊ, दोन वर
हम्म दोन वर
जनक भाऊ,
भावनाताई
भावना तीन नंबरवर जातील.
तीन नंबर वर. तुम्ही काय सांगाल काका? काय तुमचा अनुभव सांगतो?
अंदाज काय आहे सध्या आता?
हा
अंदाज सध्या काय आहे आता?
तरी पण कोण आहे एक दोन तीन वर कोण आहे?
आता येते का येत नाही इकडं या भागात.
हो, पण पारडं जड कुणाचं आहे?
तसं नेमकं सध्या काय सांगावं तसं
हे नेमकं झालंय तुमच्या भागामध्ये कुणाचं पारडं जड आहे इलेक्शन मध्ये? अमित भाऊ जनक. अं, कुणा कुणामध्ये लढत आहे? आणि अमित जनक वर्सेस भावना गवळी की अमित जनक वर्सेस भाऊ?
हो हो,
दोन्ही भाऊ भाऊ. ठीक आहे.
अमेझॉन.
तुमच्याकडे कशामुळं?
अमित भाऊ. अमित भाऊचा विकास चांगला करतात, कामं चांगले आहेत अमित भाऊ.
ओके, निघतील म्हणून अशी गॅरंटी आहे तुम्हाला?
शंभर टक्के.
काय प्रश्न काय आहेत आपल्या रिसोड मालेगावचे? काही प्रश्न?
प्रश्न तर शेतकऱ्याचे शेतकऱ्याची प- थोडीफार काही मदत असली तर लगेच फोन फोन कॉल फोन कॉलद्वारे मदत, आपण फोन लावला तर फोनवर उत्तर देतात, फोन रिसिव्ह करतात. नंतर आपली काही अडचण असली गोरगरिबाच्या मदतीला धावून येतात. पेन
स्तंभा भर की पेन? दोन गाव आहेत काय?
हो, पेन.
ओके, पेन गंगेमुळे पेन. काय म्हणतो तुमच्या इकडे राजकीय हवा?
आमच्या मतदारसंघात आम्ही जनतेनं कोणताही विकास केलेला नाही, त्यामुळे आमच्या वेळेस प्रेशर कुकर निवडून शंभर टक्के येणार आहे.
म्हणजे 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 आनंदराव भाऊ.
अनंतराव भाऊ अपक्ष उमेदवार यांनी पंधरा वर्ष
आम्ही झनक यांना सर्व संपूर्ण मतदारसंघाने निवडून दिलेला आहे, त्याचा विश्वास ठेवलेला आहे, पण त्यांनी कोणताही मतदारसंघाचा विकास केला नाही. कालची बातमी तुम्हाला माहिती आहे का, वर्जीचा बोरकर कंपनीची जी मुलगी होती, डिलिव्हरीचा विषय होता, त्यांच्या मुलीला वाशिमला न्यायचं होतं डिलिव्हरीसाठी, पण त्यांचा डिलिव्हरीचा विषय शेलगावपर्यंत झालेला आहे. हे म्हणजे आमच्या लाजरचा विषय.
मला एक सांगा, भाऊ मागच्या वेळेस देखील उभे होते, दोन ते अडीच हजाराचा काहीतरी फरक होता.
हो हो
यावेळेस तर महायुती महायुतीमधील भाजपाच्या शिवसेनेच्या भावना गवळी देखील मैदान आहेत.
हो,
मताचं कुठं ध्रुवीकरण होणार नाही का असं वाटत नाही का तुम्हाला?
शंभर टक्के
मताचं विभाजन होणार आणि भाऊसाहेबाला प्लस जाणार भावना ते मतदान खाल्ल्यामुळे
शंभर टक्के फायदा होईल भाऊसाहेब.
भाऊसाहेबाला फायदा होईल.
शंभर टक्के फायदा होईल.
म्हणजे आता जे भाजपाचं मतदान आहे महायुतीच्या कोट्यातील,
तर भाजपाचं म्हणजे नाराज वर्ग आहे पूर्ण. मी बी भाजपाचा माजी पदाधिकारी आहे. आम्ही भाऊसाहेबासोबतच आहोत सर्वजण, त्यामुळे सर्व भाऊसाहेबालाच फायदा होणार त्या गोष्टीचा.
म्हणजे कुठेतरी भाजपाचं देखील
आमचा रोष आहे की भाऊसाहेबालाच सीट, भाजपालाच तिकीट, भाजपालाच जागा पाहिजे होती.
तिकीट मिळायला पाहिजे. बरं, काय काय प्रश्न आहेत बरं आपल्या?
कधी कधी काळी असंही होऊ शकते की रनिंग आमदार बाजूला पडून अनंतराव भाऊ आणि भावना गवळी यांच्यामध्येच टफ होऊ शकते, दोघांमध्येच टफ होऊ शकते.
अच्छा, दोघांमध्ये टफ होऊ शकतो. तुमचं काय मत आहे काका?
आमच्या इकडं पंधरा वर्ष झाले विकास काहीच नाही, तर आम्हाला यंदा बदल पाहिजे, परिवर्तन.
काहीच नाही, परिवर्तन पाहिजे. RisodMalegaon विधानसभा क्षेत्रातील केशवनगर मसला पेन कारखाना या गावात आपण आहोत आणि येथील लोकांचा कल आपण जाणून घेतला. पुढे रिसोडला देखील जायचं होतं, मात्र आता सूर्यास्त झाल्यामुळे ते कव्हरेज तुर्तास तरी शक्य नाही. मात्र पुढील काही दिवसामध्ये आपण रिसोड शहर तसेच आजूबाजूचे काही गावं या गावातील कव्हरेज घेऊन त्या मतदारांचा काय कल आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करूयात. तर पुन्हा एकदा मी सांगतोय, हा फक्त एक लोकांचे लोकांचा कल आहे, यावरून निकालाचं चित्र स्पष्ट होत नाही, किंबहुना तसं काही बाकी देखील आम्ही करत नाही. नेमकं त्या पर्टिक्युलर गावातील त्या पर्टिक्युलर लोकेशन मधील लोकांना काय वाटतं ते आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. यावरून पुन्हा मी सांगतो की शीतावरून जरी भाताची परीक्षा होत असली तरी राजकीय वर्तुळात हे तत्व लागू पडत नाही. तर हा राजकीय ब्लॉग तुम्हाला कसा वाटला यावर तुमच्या प्रतिक्रिया आवर्जून नोंदवा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ, बातम्या आणि राजकीय घडामोडीसाठी Vatsgulma Liveला युट्यूबवर सबस्क्राईब करा. जर्नालिस्ट डोंगरेसह Vatsgulma Liveसाठी रामधनगर, केशवनगर, वाशिम.